Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी येथे तान्हा पोळा हा सण साजरा करण्यात आला. आयोजन शहरातील सामाजिक कार्यकर्ते आशिष पिपरे, नगरसेवक. कार्यक्रमाला प्रमुख माजी खासदार अशोक नेते, आमदार डॉक्टर देवराव होळी, डॉक्टर हिराजी बंबुरकर, नगराध्यक्ष जयश्री वायलवार, तहसीलदार प्रशांत घरोडे, पोलीस निरीक्षक डॉक्टर हिराजी बंपुरकर, उपाध्यक्ष लोमेशभाऊ बुरांडे, बीनाताई होळी, नगरसेवक आशिष पिपरे, नगरसेविका सोनाली पिपरे, नगरसेविका प्रेमाताई आईचवार, समित तुरे, नगरसेवक, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बंधू, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवराव होळी यांच्याकडून प्रोत्साहन बक्षीस प्रत्येकी 500 रुपये सर्व सहभागी बालगोपालांना देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आशिष पिपरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमोल आईसवार, सूत्रसंचालन रमेश अधिकारी यांनी केले. कालिदास बुरांडे, राज्य प्रतिनिधी, gadchiroli.
खूप सुंदर मनमोहक प्रस्तुती तुमची.
धन्यवाद.
अजून एक आहे पाय. नाही, इथं उभी राहा, इथं उभी राहा बाई, इथं उभी राहा.
त्यांना एकही गोष्ट विचारले नाही तर का अर्थ आहे?
चामोर्शीचा बैलपोळा आणि चामोर्शीचा तान्हा पोळा हे संपूर्ण जिल्ह्यातला सर्वात मोठा बैलपोळा आणि सर्वात मोठा मोठा तान्हा पोळा म्हणून प्रसिद्ध होता. परंतु कालांतराने बैलजोड्या कमी झाल्या आणि त्या पोळ्याचा आकर्षण सुद्धा कमी झाला. परंतु 2 वर्ष अगोदर जेव्हा आम्ही नगरसेवक झालो त्यावेळेस काही लोकांची अपेक्षा होती की आपल्या चामोर्शी शहरामध्ये एक तान्हा पोळा नगरपंचायतीच्या वतीने साजरा केला पाहिजे आणि आम्ही लोकांची ती भावना
आले आहे काकाजी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.